नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोमवारपासून पुन्हा एकदा पावसाला दणक्यात सुरुवात होणार आहे. धो धो पाऊस बरसणार आहे. तर कोणत्या ठिकाणी कसा राहील पावसाचा अंदाज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सविस्तर. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या पावसाबद्दल सर्वात मोठ्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज आणि उद्या कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही ठिकाणी उष्ण हवामान राहील, तसेच उकडाही जाणवेल असा अंदाज दिला. तर सोमवारपासून मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने सोमवारी आणि मंगळवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुधवारी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाचा पारा खूप चढला आहे, त्यामुळे उष्णता जाणवत आहे. मात्र सोमवारपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर 7 ते 11 मे दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.